सोयाबीनची वाढ एकदम व्यवस्थित झाली. पाऊस पाणी पण अनेक ठिकाणी चांगला झाला. तसं आमच्या भागात पाऊस पाणी खूप चांगला झाला. फक्त एक गोष्ट जी जास्त झाली शेतामध्ये ते म्हणजे सोयाबीनमधील तण, जे गवत, हे आपण इथे पाहू शकता. गवत खूप मोठ्या प्रमाणामध्ये बारीक गवत उगलेलं आहे सोयाबीनमध्ये आणि त्याच्यावरती अनेक शेतकऱ्यांची तणनाशकासाठी म्हणजे तणनाशक फवारणीसाठी लगबग चालू आहे. तर बऱ्याच शेतकऱ्यांना काय केलं, निकळ सोयाबीन पेरलेले आहेत, म्हणजे त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं दुसरं पीक नाही आणि काही शेतकऱ्यांनी तूर आणि सोयाबीन पेरलेले आहेत. तशी मी पण पेरले आहेत, आपण इथे पाहू शकता तुरीच्या पाटी घातलेल्या आहेत. तर मला याच्यामध्ये एक असं तणनाशक पाहिजे होतं की जे सोयाबीन आणि तूर या दोन्ही मिश्र पिकामध्ये ज्याची मी फवारणी करू शकतो आणि ज्यापासून चांगल्या प्रकारे गवतावर पण कंट्रोल मिळवता येईल. तर चला मित्रांनो, आज याविषयीच आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. चला मी आपले परत एकदा आपले Indian funny farmer या शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण तूर आणि सोयाबीन, मी आधीच सांगतो याला आपल्याला की तूर आणि सोयाबीन यामधील तणनाशक, तर हे आपण पाहू शकता शाकेद हे तणनाशक आहेत मित्रांनो. याच्यामध्ये दोन घटक आहेत, हे एक पाहू शकता प्रोपाक्विझोप आणि इमेजिथायपर 3.75%. तर मित्रांनो, हे सिलेक्टिव्ह हर्बिसाइड आहेत, म्हणजे निवडक तणनाशक आहेत की जे तूर आणि सोयाबीन यामध्ये आपण याची फवारणी करू शकतो. तर हे फवारणी केल्यानंतर हे आपण इथे पाहू शकता, याच्यावरती फवारणी केली मित्रांनो, 3 दिवस झाले, यांना काही भस्कन गवत जळत नाही. नाही तर काय होतं, आपण फवारणी करता आणि दुसऱ्या रोजी शेतात येऊन पाहतात आपल्याला गवत जळालेलं दिसत नाही. तर याला कमी जास्त एक हप्ता तरी लागतोच, एक हप्त्यानंतर आपल्याला गवत जळालेलं दिसेल. हे मित्रांनो पूर्णपणे राऊंडअप सारखं काम करतं, जे ग्लायफोसेट काम करतं. आपण ग्लायफोसेटची फवारणी करतो त्यानंतर लगेचच गवत जळालेलं दिसत नाही, हळूहळू ते सुकतं, नंतर पिवळं पडतं, नंतर जळून जातं, तसं याचं काम आहे. तर मित्रांनो, हे कोणकोणते याला कंट्रोल करतं, याची किंमत किती आणि याचा डोस आपल्याला प्रतिपंपसाठी किती घ्यायचा याविषयी आपण सविस्तर सविस्तर जाणून घेऊ. तर आम्ही याची फवारणी केली होती, तर आपण इथे पाहू शकता एक कुंजूर काय आहेत, हे जे इथं दुधी आहे आणि इकडं जे कपाळफुटी आणि बारीक सारीक गवत आहेत, अनेक ठिकाणी याला अलग अलग नावानं ओळखले जातं. त्यामुळे मी आपल्याला प्रत्यक्षिक हा व्हिडिओ दाखवत आहे. मित्रांनो, मी आधी पण या शाखेचा व्हिडिओ टाकला असता, पण काय होतं, कोणतं गवत जळतं कोणतं नाही, आता हे काही माझ्या घरी तयार होत नाही, त्यामुळे मी आपल्याला सांगू शकत नव्हतो आणि कोणती खोटी माहिती आपल्यापासून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू नये, त्यामुळं मी आपल्याला 2 दिवस नंतर म्हणजे मी आधी याची फवारणी करून पाहिली आणि काय जळलं काय नाही हे जेव्हा मला कळालं त्यानंतर मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करीत आहे. तर मित्रांनो पाहू शकता बारीक सारीक गवत, म्हणजे एकंदरीत यांना जे कवळे पानं आहेत असे मुलायम पानाचे जे गवत आहे ते सर्व जळतं. पण यांना मित्रांनो एक तर डबडं आणि हे पाहू शकता हे पुन्हा कपाळफुटी, आपला लंबाल्या पानाचा केना, ह्यो केना पाहू शकता, ह्यो जळत नाही. तर याच्यापासून दुधी, कुंजूरका, दुसरं गवत दाखवतो मित्रांनो. हे गवत पाहू शकता, हे गवत पण जळतं. त्याचबरोबर याच्यामध्ये जोंधळी, ही जोंधळी पण मित्रांनो या शाकेदपासून जळते. आणि शाकेद मारल्यानंतर आपल्या पिकांना कोणत्याही प्रकारे कॉर्चिंग येत नाहीत. फक्त आपली सोयाबीन थोड्या प्रमाणात 3 ते 4 दिवस पिवळे असते. आणि हे तूर आणि सोयाबीन दोन्हीमध्ये आपण मारू शकतो, याचा तुरीवरती काही परिणाम होत नाही. तर मित्रांनो चला आपण जाणून घेतल्यापासून कोणतं कोणतं गवत जळतं, कसं जळतं कसं नाही, आता आपण जाणून घेणार आहोत. याच्या सुरुवातीला आपण याची किंमत जाणून घेऊ. ते आपण पाहू शकता 800 mlचं पॅक आहेत, म्हणजे 1 लिटर पूर्ण नाही, तर हे आपल्याला 1000 ते 1050 रुपयामध्ये भेटू शकते. याची अलग अलग ठिकाणी अलग अलग किंमत सुद्धा राहू शकते. याच्याबरोबर एक पाऊच येतं, हे इथं पाहू शकते हे पाऊच आणि ही बाटली. तर मित्रांनो हे 300 ग्रॅमच्या आसपास आपल्याला पाऊच येतं. तर आपल्याला हे म्हणजे आपल्याला दोन्ही मिक्स करायचे एका पाण्यामध्ये, म्हणजे आपल्याला एका पंपासाठी 80 ml या 80 ml पर्यंत याचा वापर करायचा आहे. तर मित्रांनो इथे पण पाहू शकता रुंद पानाचा केना आणि हे गवत, हे दोन्ही पण यांना जळतं. ते जे गवत आहेत तर याला आपण शिपरुटाचं बेटसुद्धा म्हणू शकतो. तर हे जळतं. तर मित्रांनो हे जे आहेत तर आपल्याला एका पंपसाठी 80 ml असा वापर करायचा. फोटोमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण पाहू शकता, जे फोटो दिसतात त्यामध्ये मी दोन्ही मिक्स करून याची फवारणी केली. आणि आपण औषध मारता वेळेस सोयाबीनमध्ये स्टेट म्हणजे असं जे सरळचं नोजल असतं त्यांना आपल्याला स्प्रे करायचं, जे असं आडवं नोजल असतं मित्रांनो त्यांना आपल्याला स्प्रे करायचं नाहीत. आणि जमिनीमध्ये जर चांगला ओलावा असेल तरच स्प्रे करा, जमीन पूर्णपणे हडकलेली असेल तर स्प्रे करू नका, ज्याचे रिझल्ट आपल्याला मिळणार नाहीत. तर मित्रांनो अजून काही गोष्टी जर राहिल्या असेल तर कमेंट्समध्ये विचारायला नक्की विचारा. यानंतर ज्याच्यामध्ये आपण फक्त सोयाबीनमध्ये म्हणजे ज्यामध्ये तूर नाही निखळ सोयाबीन आहेत त्याच्यामधील एक जालिम तणनाशक ज्यांना आपल्याला 24 तासात असा रिझल्ट मिळतो हे आपण जाणून घेणार आहोत. त्याचंही प्रमाण आपल्याला किती लागतं किती नाही. तर मित्रांनो हे प्रमाण मी एकरी सांगितलं नाही, आपल्याला पंपाच्या हिशोबाने सांगितलेलं आहे. पण आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला जे प्रमाण मी सांगितलेलं ते योग्य घ्यायचं आहे. 15 लिटरच्या पंपसाठी मी सांगितलेलं आहे तसं त्याचा वापर करायचा आणि व्यवस्थित आपल्याला त्याची फवारणी करायची, जेणेकरून पूर्णपणे तणाचा नायनाट होईल आणि आपलं पीक तणमुक्त होऊन जाईल. तर मित्रांनो चला व्हिडिओ जर आवडला असेल तरच लाईक करा, तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरही शेतकरी मित्रांना शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच नवनवीन माहिती घेऊन. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले सर्वांचे खूप खूप धन्यवाद.